केंद्र व राज्यात सत्तेत एकत्र सहभागी असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवी मुंबई महानगरपालिकेतील अनुचित कार्यप्रणालीवर बोट ठेवून काँग्रेस जिल्हाध्यक्ष दशरथ भगत यांनी राष्ट्रवादीच्या विरोधात सर्वात जास्त आंदोलने केली. परंतु आज महानगरपालिकेतील काही शोभेच्या पदांसाठी नवी मुंबई काँग्रेस राष्ट्रवादीच्या खुंट्याला स्वतःला बांधून अर्थात महानगरपालिकेत सत्ता स्थापनेसाठी नवी मुंबई काँग्रेसने राष्ट्रवादी सोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवारांनी ह्याच राष्ट्रवादीच्या भ्रष्ट कारभाराचा हवाला देत मतं मिळवली आणि 10 नगरसेवक निवडून आणले. परंतु आज सत्तेच्या मोहासमोर त्यांनी मिळवलेली मतदारांची विश्वासू मते काँग्रेसला दुय्यम वाटू लागली आहे. जर एकत्रच यायचे होते तर निवडणुकांपूर्वी का आघाडी केली नाही, असा प्रश्न सध्या नवी मुंबईकरांना पडला आहे. हे सर्व बघता राजकारण हे जनसामान्यांसाठी नसून ते खुर्चीसाठी झटणाऱ्या स्वार्थी नेत्यांसाठी आहे हे स्पष्ट झाले आहे. चीफ एडिटर सुदीप घोलप, पालिका प्रशासन, नवी मुंबई.